याला हीच वेळ मिळाली.
हरी म्हणा कुणी गोविंद म्हणा, कुणी गोपाल म्हणा.
हे कृष्णा, हा येतोय, सर्व पेपर जातो. आलो आलो, आशीर्वाद माझा आशीर्वाद.
सातवा अवतार प्रभो रामचंद्र, एक पत्नी एक वचनी एक वाणी.
माझा आशीर्वाद,
गोकुळच्या बाळलालाकडे राधा कृष्ण भेटण्याची आठवण. वा वा वा, कमाल.
माझा आशीर्वाद.
काय रे, काय चाललंय? तिथं गप्प उभा राहा, नव्हेच्या तुझं डोकं फुटेल.
हो दादा, हो काय झालं काय? हो दादा थांबा. हो दादा कुठे? हो दादा कुठे?
आगल्या बोंबाला सपाट पायाच्या उभ्या शेंडीच्या कुठेही जातोस, काही करतोस, काही तुला कळत नाही.
हो पण काय झालं काय? रागे का भरला?
तुला राजाराम दिसला, तुला सीताराम दिसला,
हो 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 तर वा दिसला.
आत्मारामही दिसला. बलराम पाहताना काय डोळे फुटले होते?
हो दादा काय झालं का?
कुठं आलास?
द्वारकेच्या ठिकाणी.
द्वारकाचा राजकर्ता कोण?
हो दादा तुम्ही आहात.
सत्ता कुणाची?
माझी दादा तुमची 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 तुमचा
कुणाची? अधिकार कुणाचा? मग नमस्कार राजाला करावा की बावळटाला करावा?
दादा चुकून चुकला.
हे तुला कळत नाही, कुठं फिरत असतो?
नारदा, नारदा चूक कोणाची आहे?
हे बोलू नको, डोकं फुटेल तुझं.
चूक दादांची आहे,
हे राजा, मी राजकर्ता राजा केव्हा चुकत नाही.
दादांची चूक कशी?
पण दादा तुम्ही चुकला.
पटवून दे, पटवून दे, हे पटवून दे.
उगाचच माझ्या अंगावर तुम्ही धावून आला, इथंच चुकला.
उचलून आणि पाण्यात टाकी, कळलं?
हो दादा, हो
द्वारकेच्या चौबाजूला पाणी येणार आहे ना?
ज्ञान आहे. हो दादा, ज्यावेळी मी प्रथमतः या द्वारकेत प्रवेश केला ना, देवाचं नामस्मरण माझ्या मुखवाटे होतं आणि प्रत्यक्षात देव मला तिथं दिसला. देवाच्या मी लीन झालो. माझं काय चुकलं?
म्हणजे आल्या आल्या तुला देव दिसला, कृष्णा दिसला, मग कृष्णाच्या चरणी नतमस्तक झाला.
हो आल्याला देव दिसला, लीन झालो. जर का त्या जागी तुम्ही द्वारावर असता तुम्हाला नमस्कार केला.
म्हणजे दादा तुला द्वारावर बसणारे वाटले?
जा दरबाराच्या बाहेर जा.
जाऊ. हो दादा मी काय केलंय?
मी जेव्हा बोलवीन तेव्हा ये.
हा म्हणजे पुनश्च बोलविणार.
सत्ता माझी वाटेल त्या घरी जा.
जाऊ.
हे जवळ हे दादा ये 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 ये. अच्छा तू मुद्दाम तरी करतो.
आता मी जाब विचारतो नारदा, आता चूक कुणाची?
दादा चुकले, दादांचीच चूक आहे.
काय चालू चुकले? काय दादा चुकले?
हो दादा बरोबर आहे, तुम्ही चुकला,
दादा काय चुकले? ए दादा केव्हा चुकत नाही, काय चुकले?
तुम्ही चुकलात. मी पटवून देणार, मी पटवून देणार.
पटवून पटवून दे.
दादा, ज्यावेळी प्रथमतः मी या दरबारी आलो, देव इथं होता, तुम्ही इथं बसला होता. आता ज्यावेळी आलो त्यावेळी तुम्ही तुमची जागा का सोडली? अहो तुम्ही जागा सोडायला नको होती, तुम्ही जागेवर राहा. ओ दादा, अहो काय झालं का?
प्रथम दर्शनी दरबारी आलास, तुला देव दिसला.
हो देव दिसला,
पुन्हा येताना का डोळे फुटले होते?
मला वाटलं तुम्ही इथं असाल म्हणून इथं आलो.
तुला नको, तुझं डोका फोडीन.
आता तुम्ही जागा सोडली तर माझा काही विरोध नाही हो.
दादा, नारदाचं म्हणणं खरंय, तुम्ही जागा सोडता नाही होत.
माझा काय ना
तुम्ही जागा सोडला तिथंच चुकला.
ए प्रश्न माझा, सत्ता माझी, अधिकार माझा, वाटेल तिथं बसेल. नमस्कार नको तुमचं चला.
नारदा, एकाएकी द्वारकेत येण्याचं कारण का?
कारण आहे ना.
कारण आहे
हो मुद्दाम म्हणून या द्वारकेत मी आलोय.
मुद्दाम आलाय काय?
हो मुद्दाम म्हणून आलोय.
ए हा मुद्दाम करणार, हा भ्रमिष्ट दक्ष शापाला फिरत असतो.
हो दादा,
औषधला कुठं तुला धारा नाही.
म्हणून आलो नाही, मुद्दाम
मग
पुढे पुढे
म्हणून आलोय, तुमच्यासाठी संदेश घेऊन आलोय.
संदेश घेऊन आलाय.
हो काय काय कुठं ठेवला?
कुठे ठेवलास? अरे संदेश आणला तो कुठे ठेवलास?
हो संदेश म्हणजे तुमच्यासाठी निरोप आणला आहे.
निरोप म्हणजे दादांचा निरोप समारंभ करायचा.
हो त्याचा.
ए त्याला अजून वेळ तुला तुझा डोका फोडीन. काय चाललंय?
हो तुम्हाला आमंत्रण आहे.
आमंत्रण
हे हे दादा, कुणाचा विवाह आहे?
हो हो विवाह तिथं काय जेवायचंय?
आणि दरबार काय कमी आहे?
मग विवाह कशाला?
अरे आशीर्वाद द्यायला.
हा आशीर्वाद देण्यासाठी. विवाह कुणाचा नाही
हे नामविधीकरण सोहळा.
म्हणजे तुम्हाला नाव ठेवता येतात.
अरे नावं ठेवायला सुद्धा प्रतिष्ठित व्यक्ती लागते, उगाच कुणाचं काम नाही ते.
हो तर तोही नाही.
अरे
तुमच्यासाठी संदेश आहे तो वेगळा नाही
वेगळा आहे.
मग कसलं कसलं निमंत्रण रे?
दादा.
कसलं कसलं निमंत्रण?
हो ज्यावेळी या द्वारकेत मी येत होतो ना, मार्गात तो भेटला आणि त्याने तुमच्यासाठी माझ्याजवळ संदेश दिलाय.
हा वा, कसा कोणता?
माझ्यासाठी संदेश मार्गात येता येता काय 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 सांगितलं रे?
काय सांगितलंय माहितीये का? द्वारकेत जर जात असतील तर माझा तिथं संदेश घेऊन जा आणि त्या बल्याला जाऊन
काय म्हणाला?
नारदा काय म्हणाला?
बल्याला बल्याला जाऊन.
काय म्हणाला? माझं नाव शिस्तीत घ्या, त्याला म्हणजे तुझं डोकं फुटलं.
ओ पण मी कुठं म्हणतोय तुम्हाला बल्या?
कोण म्हणाला?
तुला शिस्तीत म्हणता येत नाही.
ओ पण जसा संदेश त्याने दिला तसा तुम्हाला द्यायला
अजून
काय म्हणाला?
नको का?
काय म्हणाला?
काय काय म्हणाला
हो
अजून काय म्हणाला?
सांग.
बल्या म्हणून थांबला नाही.
मग सांग.
पुढं काय म्हणाला? तो जाड्या खाऊन खाऊन माजलेला हत्तीच्या पायाचा
संधी साधून नारदा संधी साधतोय
नारदा, संदेश काय एवढा?
संदेश.
ह काय तो?
त्यानं संदेश दिलाय, जर का त्या बल्याच्या अंगी पराक्रम सामर्थ्य असेल असा द्वारकेच्या बाहेर मला आवाज आहे.
कोणता? ए नाव सांग त्याचं.
दादा, हो एवढा त्याने संदेश दिलाय, पाहिलं तर तो अकराळ विक्राळ दिसत.
काय वाटलं का त्याला? अरे नाव सांग, नाव माहिती आहे नाव आहे
अहो तुम्ही घाबराल.
नारदा सांग
नाव सांग,
सांगू सांगू
सांग सांग.
नाव सांग.
दादा, त्याचं नाव, दादा त्याचं नाव, दादा त्याचं नाव ताम्रासूर.
हे
<laughs> पहिला देवा मला वाटलंच होतं.
दादा,
ताम्रासूर मुलेला
हा दादा कशा
तुझ्या सांगण्यात चव नाही, पण दादाचे पाय मात्र थरथर थरथर कापू लागले.
हे काय वाटलं? निघालाय ताम्रासुराचा सेवकरी
दादा थांबा, तुम्ही जाऊ नका.
हो हो दादा,
दादा ऐका,
हे
दादा
दादा तुम्ही आम्हाला हव्यात.
कुणाचं घर बघा
देवाला घेऊन जा, एकटे जाऊ नका, देवाला तुमच्या समवेत घ्या.
कुणाला? हे तिथे पराक्रम यावा बावळाचा काम नव्हे.
दादा मी येऊ का? दादा ऐका, दादा तुम्ही जाऊ नका. दादा थांबा, दादा. नारदा, संकेत मी तुला दिला.
हा हम्म
संकेत मिळता क्षणी क्षणाचाही विलंब न करता द्वारकेत उपस्थित राहिलास.
होय देवा,
पण तुला संकेत देण्यामागचं सुद्धा कारण होतं रे.
असं कोणतं कारण?
एका स्तंभावर चारी बाजूला पाणी असलेली ही द्वारका, या द्वारकेचा तोल केवळ एक स्तंभ सांभाळतोय.
हा खरंय.
मग यात जर का दादांसारखा मीपणाचा ओझा वाढू लागला तर द्वारकेचा तोल जाऊन द्वारका पाण्यात बुडायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून हा मीपणाचा ओझा क्षणार्धात आम्हाला नष्ट करायचा होता, म्हणून तुझ्याकरवी आम्हाला हे करावं लागलं. नाट्याची सुरुवात आम्ही तुझ्याकरवी केलेलीच आहे, नाट्याचा मध्य तुझ्याकरवी आखायचंय आणि शेवट तुझ्याकरवी जोखायचंय.
हा
तेव्हा ज्या ज्यावेळी मला तुझी गरज लागेल त्या त्यावेळी माझ्या हाके सरशी हाके.
नक्की देवा तुझ्या आज्ञेवर दिसतंय.